नमस्कार फ्रेंड्स, तर इथे बघू शकता आमची गाडी कशी आहे नक्की सांगा. तर खूप वर्षापासूनचं एक स्वप्न होतं, मिस्टरांचं स्वप्न होतं गाडी घ्यायची, खूप इच्छा होती त्यांची, हौस होती. पण आपण मिडल क्लास लोकं कोणतीही स्वप्न पूर्ण करायला खूप म्हणजे खूप कवायत करावी लागते. तर इथे बघा माझ्या मिस्टरांचं स्वप्न पूर्ण झालं आहे आणि ते खूप खुश आहेत. तर आम्ही गाडी घेतली आहे, खूप छान आहे. तर सेकंड हँड आहे गाडी, पण स्वप्न एक असतं आणि ते पूर्ण झालं, मग ते सेकंड हँड असो किंवा नवीन असो, खूपच आनंद होतं. तर अशा प्रकारे आम्ही आज गाडीची पूजा केली आहे, इथे बघू शकता. तर आम्ही ॲक्च्युली नवीन गाडी घेणार होतो, पण खूप महाग पडत होती. त्यानंतर ई एम आय पण भरपूर होती. त्यामुळे मग मिस्टरांनी अचानक विचार केला की चला गाडी घेऊया, सेकंड हँड तर सेकंड हँड पण घ्यायची म्हणजे घ्यायची, अशी जिद्द केली आणि ते विचार न करता डायरेक्ट गेले आणि घेतली. म्हणजे कधीपासून आम्ही विचार करत होतो गाडी घेऊया गाडी घेऊया करून, तर घेऊया की नको घेऊया की नको असं चाललेलं. पण अचानक त्यांच्या डोक्यात काय आलं आणि ते गाडी त्या यूट्यूबवर सर्च करायचे रोज वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्यांना एक मॉडल आवडलं आणि ते पटकन त्यांनी जाऊन बुक केलं. तर इथे गाडी आलेली आहे आणि अशा प्रकारे आम्ही गाडीची पूजा केली आहे. तर अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मिस्टरांना गाडीसुद्धा चालवता येत नव्हती. त्यांनी खूप वर्षापूर्वी ड्रायव्हिंगची क्लास जॉईन केलेले आणि थोडी शिकलेली, पण त्यानंतर कधी चालवलीच नाही, त्यामुळे त्यांना गाडीसुद्धा चालवता येत नव्हती. तरीसुद्धा जाऊन त्यांनी बुक केली आणि गाडी घेतली. त्यानंतर गाडी घरी आली आणि म्हणजे गाडी घरी आणून दिली आम्हाला. तर झालं काय, मिस्टरांनी पार्किंगमधून जेव्हा गाडी बाहेर काढली तेव्हा त्यांना रिव्हर्स नेता पण येत नव्हती, अशी म्हणजे फजिती झालेली, काय सांगायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या मित्राला त्यांनी बोलवून ती गाडी ऑफिसपर्यंत नेली आणि पूर्ण एक महिना त्यांच्या मित्राने त्यांना गाडी शिकवली. तर प्रत्येक गोष्ट त्यांना समजावून सांगितली आणि एका महिन्यात मिस्टरांनी गाडी शिकली. त्यानंतर आता बघा मस्त ड्रायव्हिंग करतात. शिर्डीपर्यंत जाऊन आली आहे. शिर्डी शिर्डीला जाऊन साईबाबांचे दर्शन घेऊन आलो आहोत. म्हणजे मिस्टर घेऊन आले आहेत, मित्रांबरोबर गेलेले. तर अशा प्रकारे आमचं एक स्वप्न पूर्ण झालं. खरं तर आम्हाला गावी घर घ्यायचं होतं, पण झालं काय, काही ना काही अडचणी येत होत्या, त्यामुळे ते स्वप्न पूर्ण झालं नाही. मग मिस्टरांनी बोलले प्रत्येक वेळेला आपला काही ना काही प्रॉब्लेम्स होत राहतात, म्हणून त्यांनी शेवटी कंटाळून अचानकपणे हा निर्णय घेतला आणि खरंच चांगला एक निर्णय आहे. कधी कधी आपली स्वप्न पूर्ण केली पाहिजेत, कारण की आपण कोणत्याही गोष्टीत अडकून राहिलो ना की राहिलो, आपल्याला अडचणी प्रॉब्लेम्स हे येतच राहतात. ते आपल्या लाईफमधला पार्ट आहे, त्यामुळे त्याच्यावर मात करून आपल्याला आपली काही स्वप्न पूर्ण केलीच पाहिजे. त्यातलं हे एक स्वप्न आहे त्यांचं. ते बोलतात मला जशी आहे तशी मिळाली आहे, मी खूप खुश आहे, आनंदी आहे. तर अशा प्रकारे त्यांच्या गाडी घेण्याचं स्वप्न, गाडी चालवण्याचं स्वप्न, त्यांना खूप आवडतं गाडी चालवायला, त्यामुळे ते स्वप्न त्यांनी पूर्ण करून घेतलं आणि खूप छान वाटतं आहे बघा. तर नक्की सांगा कसं वाटली गाडी आणि तुमचं काय मत आहे तेही सांगा. तर ठीक आहे, एवढाच व्हिडिओ होता. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. आणि ते आमच्या स्मरणचं बघा फोटोशूट, त्याला पण खूप स्टाईल मारायची आवड आहे, तर तो अगदी म्हणजे आम्ही एक फोटो का व्हिडिओ बनवला आहे त्याचा, तोही कसा आहे नक्की सांगा. आणि बस एवढंच, ठीक आहे, बाय बाय.